8 हुतात्म्यांचे रक्त सांडल्यावर उभा राहिला रोजगार हमीचा कायदा. 6 सप्टेंबर 1971. आजही वैरागची माती रक्तरंजित इतिहासाची साक्ष देते. भयानक दुष्काळ, उपासमार, हातात काम नाही, पोटात अन्नाचा कण नाही, अशा भयावह परिस्थितीत लाखो कष्टकरी थरथरत होते. शासनाच्या गोदामात धान्यसाठा असूनही गरीब उपाशी होते. याच अन्यायाविरुद्ध शेतकरी कामगार पक्षाचे पथनेते भाई उद्धवराव पाटील आणि माननीय आमदार भाई चंद्रकांत नाना निंबाळकर व यांनी कंठ दाबलेल्या जनतेला आवाज दिला. त्यांच्यासोबत भाई सर्जेराव सगर, भाई SM Patil, भाई ज्ञानेश्वर पाटील, भाई गणपतराव जोशी, भाई शिवाजीराव पाटील, भाई सुभाष डुरे पाटील, रोहिदास कांबळे असे लढवय्ये उभे ठाकले. हाताला काम द्या, कामाला दाम द्या, धान्य द्या या घोषणांनी गगन दुमदुमले आणि वैरागमध्ये मोर्चा निघाला. पण शासनाने उत्तर दिले ते गोळ्यांनी. त्या बेछूट गोळीबारात 8 शेतकरी मजुरांनी आपल्या प्राणाची आहुती दिली. एकनाथ ज्योती साळुंके वैराग, इब्राहिम चांद साहेब शेख वैराग, सुंदराबाई लक्ष्मण चव्हाण वैराग, बब्रू वाहन तुळशीराम माळी मानेगाव, भास्कर बाबूराव वाडके मानेगाव, रघुनाथ श्रीपती माने रातंजन, उद्धव श्रीपती गोफणे हळदुगे, चतुर्भुज विठ्ठल ताकभाते श्रीपत पिंपरी. या हुतात्म्यांच्या रक्तानेच रोजगार हमी योजनेचा पाया रचला गेला. त्यांचा त्याग व्यर्थ गेला नाही. पुढे महाराष्ट्रात रोजगार हमी कायदा झाला आणि तोच कायदा देशभर गोरगरिबांच्या जगण्याचा आधार ठरला. आज रोजगार हमीच्या माध्यमातून लाखो गरिबांना काम व कामाचा दाम मिळतो. ही केवळ शासनाची योजना नाही, तर ती हुतात्म्यांची अमोल देणगी आहे. 54 वर्षानंतरही हे 8 हुतात्मे आपल्याला स्मरण करून देतात की अन्याय सहन करायचा नाही, भूक आणि दारिद्र्याशी लढायचे आहे आणि कष्टकरी जनतेसाठी न्याय मागायचा आहे. त्यांचे बलिदान आपल्याला प्रेरणा देत राहते, संघर्षाची ताकद देत राहते. आज आपण फक्त पुष्प अर्पण करून न थांबता त्यांच्या बलिदानाला खरी आदरांजली वाहायची असेल तर प्रत्येक उपाशीपोटी कष्टकऱ्याच्या हाताला काम आणि कामाला योग्य दाम मिळेल यासाठी प्रयत्न करणे हेच आपले खरे कर्तव्य आहे. वैरागचे 8 हुतात्मे होऊन 54 वर्ष ओलांडली असली तरी आजही कष्टकऱ्यांच्या प्रत्येक श्वासात जिवंत आहेत, असे या मूक मोर्चाचे आयोजक संतोष निंबाळकर यांनी सांगितले.
आज आपण सर्व तरुण बांधव आपण एक त्यांचा आदर्श डोळ्यासमोर घेतला पाहिजे की ज्यावेळेस सर्वसामान्य माणसावर वेळ येते त्यावेळेस सर्वसामान्य माणसावर वेळ येत असताना आपण सर्वांनी धावून गेलं पाहिजे. आणि धावून जात असताना ज्यावेळेस नानांनी हा मोर्चा काढला, नानांवर गोळीबार करायची वेळ आली, पोलिसांनी गोळी घालणार नानांना, त्यावेळेस आपली मातोश्री सुंदराबाई चव्हाण यांनी नानांना मिठी मारली आणि स्वतःच्या अंगावर गोळी झाली, गोळी घेतली आणि त्यावेळेस नाना वाचले. कारण अशी माणसं त्यावेळेस होती, जीवावर उदार होती, सर्वसामान्य माणसासाठी करणारी माणसं होती, म्हणून आजपर्यंत हे जग चांगल्या पद्धतीनं चाललं आहे. तुम्ही आम्ही तरुण बांधवांनी एकच विचार केला पाहिजे की सर्वसामान्य माणसाच्या नड्या अडचणीला सर्वसामान्य माणसावर अन्याय होत असेल तर निश्चितपणानं एकजूट झाल्यानंतर कोणीही काय करू शकत नाही. त्याचं उदाहरण म्हणजे हा मोर्चा आहे. कारण ह्या मोर्चाचा राज्यात नव्हे देशात कायदा करावा लागला, त्याचं उदाहरण आपल्यासमोर आहे. आणि सर्व रोजगार हमीचा कायदा हा या भागातल्या सर्वसामान्य माणसामुळे झाला, तो देशाला कायदा लागू करावा लागला. कारण सर्व एकजूट असल्यानंतर देशाला सुद्धा <clears throat> कायदा करावा लागतो. हे आपण सर्वांनीही घेतली. तरुण बांधवाला माझी एकच विनंती की जे ज्येष्ठ मंडळीने हे आपल्यासाठी करून ठेवलेलं आहे, हे जे आपण जोपासना केली पाहिजे. आपण सर्वांनी एक दिलानं एकजुटीनं अशा श्रद्धांजलीच्या कार्यक्रमाला राहिलं पाहिजे. सर्वांनी मिळून वैराग भागात जर काय अन्याय होत असेल तर निश्चितपणानं आपण सर्वांनी एक जीवानं राहिलं तर कसलीही प्रश्न आपल्याला अडचणीत येणार नाहीत. आपण सर्वजण नेहमीच सहकार्य करत आला, नेहमीच या कार्यक्रमाला आपण सर्वजण उपस्थित राहतात. परंतु तरुण बांधवांनी सुद्धा हा दुष्काळ काय होता, गोळीबार कशामुळे झाला, कसे हुतात्मे झालं याचा अनुकरण घेऊन आपण त्या पावलावर पाऊल टाकावा आणि टाकचाल एवढीच विनंती करतो.